कृषी विभागाच्या वतीनं सुनगावात जागतिक मृदा दिन कार्यक्रम संपन्न.
पण यांची किती नंबरमध्ये जमीन जमीन
महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत आज दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सुनगाव येथे जागतिक मृदा दिनाचं औचित्य साधून मृदा दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचं आयोजन तालुका कृषी अधिकारी धीरज वाकोडे, जळगाव जामोद यांच्या वतीनं करण्यात आलं. कार्यक्रमाला सुनगावचे सरपंच यांनी उपस्थिती दर्शवली. तसेच कार्यक्रमाला तालुका कृषी अधिकारी धीरज वाकोडे, कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद येथील तज्ज्ञ मार्गदर्शक संजय उमाळे, मंडळ कृषी अधिकारी पाटील मॅडम भटकर, पत्रकार राजकुमार भट, ग्रामपंचायत सदस्य गजानन दातीर, विष्णू येऊल आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात
काय सांगते नाही, हे चुकीचं नाही, हे बरोबरच आहे.
सर्वप्रथम मान्यवरांच्या आणि शेतकऱ्यांच्या हस्ते माती पूजनानं करण्यात आली.
चूक असली तरी बरोबरच आहे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आत्मा योजनेचे सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक सागर राऊत यांनी केलं असून त्यांनी मातीसाठी आवश्यक गांडूळ खत, सेंद्रिय खत तयार करण्याबाबत मार्गदर्शन केलं.
तंत्रज्ञान दर तीन वर्षातून एकदा
कार्यक्रमाचे प्रास्ताविक कृषी अधिकारी धीरज वाकोडे यांनी केलं असून त्यांनी मातीचं महत्त्व, मातीचे गुणधर्मबाबत उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद येथील तज्ज्ञ मार्गदर्शक संजय उमाळे यांनी माती परीक्षणाचं महत्त्व आणि मातीचे सदृढ आरोग्यासाठी करायच्या उपाययोजना याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. कृषी अधिकारी भटकर साहेब यांनी माती नमुना काढण्याबाबत मार्गदर्शन केलं. सरते शेवटी मंडळ कृषी अधिकारी पाटील मॅडम यांनी मृदा तपासणी अहवालातील विविध बाबींबाबत मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कृषी सेवक गव्हाणे साहेब यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुनगाव येथील कृषी मित्र मोहन सिंह राजपूत यांनी परिश्रम घेतले असून कार्यक्रमाला कृषी विभागातील कर्मचारी शेळके साहेब, जागृत साहेब उपस्थित होते. सुनगाव येथील बहुसंख्य शेतकऱ्यांनी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली असून त्यांनी मृदा दिनानिमित्त मृदेचं आरोग्य अबाधित राखण्यासाठी असलेल्या विविध उपाययोजना अंमलात आणण्याचं आश्वासन दिले.